एक एक
हो, इथे ये, इथे इथे जागा आहे. हां, इथून ये, पुढे ये. तर सिया छानपैकी रेडी झाली आहे. भीती वाटते? भीती वाटते? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन vlogमध्ये. आणि मम्मी पप्पा गेले शेतात. आज स्लॅब होणार होतं पण अचानक ते कॅन्सल झालं. आता मे बी उद्या किंवा मग सोमवारी. आणि आता काय आज जास्त काय काम नाही आहे, ते रिटर्न येणार पण आहेत लगेच. आणि आज आमचं सकाळ सकाळी शूट चालू आहे. आता आमचा कॉमेडी व्हिडिओचा शूट चालू आहे. अतुल रेडी आहे इथे आणि विहानचं खेळायचं चालू आहे. सियाचा आतमध्ये आहे ती. हे बघ सिया, इथे ये, इथे इथे जागा आहे. हां, इथून ये, पुढे ये. तर सिया छानपैकी रेडी झाली आहे. तर सियाचा पण आज शूट होता. इकडे जरा, इकडे. हां, तर आतून मी आत गेल्यानंतर तिला तिचा फुल लुक तुम्हाला दाखवते. आणि आता अतुलचा माझा व्हिडिओ करते फटाफट. है ना? हाय बोल. हाय. हे आगाऊ काय केलं? हां, पाणी. हॅलो हॅलो बोल. हॅलो
हॅलो गाईज.
हॅलो. आमच्या ॲक्टरला पैसे पाहिजे, तसे बोलत नाही. चला, इथं आमच्या घरात एक भूत आलेलं आहे आणि त्याचं नाव आहे अतुल. क्लोज.
किती क्लोज घ्यायला लागले.
विहान घाबरतोय बघा. विहान, तुला काय भीती वाटते? भीती वाटते? तर हे कशासाठी गेटअप, असा गेटअप नाही, मेकअप मेकअप कशासाठी हा मेकअप केलाय तुम्ही?
ती सेल्फी मध्ये बस.
हे आमच्या घरात भूत आले, कशासाठी हा मेकअप केले, सॉरी, कशासाठी हा मेकअप <laughs> कशासाठी हा मेकअप केलाय? तर Marathi फिल्म आहे अल्ल्याड पल्ल्याड, त्याचा प्रमोशनसाठी हा मेकअप केलेला आहे. आणि अल्ल्याड पल्ल्याड हा मूवी येणार आहे चौदा जूनला, सो नक्की जाऊन बघा
जवळच्या चित्रपट गृहात चौदा जूनला.
जवळच्या चित्रपटगृहात. आई आई असं कर ना. एक एक स्टाईल भूताची. चला, यांचा शूट होऊ दे. आता माझी विहानला झोपवायची वेळ झाली. सिया गेले स्कूलला, मम्मी पप्पा गेले शेतात. आणि <clears throat> चला आता आम्ही विहानला झोपवायला जातो. आणि विहान कसा घाबरतोय बघा. कोण आहे? अतुल मामा आहे का भूत आहे? <laughs> मामा आहे, मामा, अतुल मामा आहे. हे बघ टी शर्ट बघ, टी शर्ट बघ अतुल मामाचा, आणि बेल्ट बघ. हा, अतुल मामा आहे. <laughs> हो. चला आता वेळ आली रेकॉर्डिंग द्यायची, कारण बॅकग्राऊंडला गाणी चालू आहेत आणि त्यामुळे आता मी रेकॉर्डिंग देते. थोडीशी विहानसोबत मी पण झोप घेतली आणि दुपारची झोप झाल्यामुळे माझे डोळे असे मस्त सुजल्यासारखे दिसत आहेत. मस्त नाही, मला बिलकुल आवडत नाही डोळे सुजलेले, पण काय माहिती त्याला झोपवत झोपवत झोप लागली माझी पण. आणि चला चहा मस्त गरम गरम पिला मी, कारण पावसाळ्याचं वातावरण आहे आणि इतकं छान वाटतं ना मस्त विंडोत बसून चहा प्यायला. चहा वगैरे झाला माझा. आता मी लागले स्वयंपाकाला. इकडे पीठ मळून ठेवलं आहे, भात सकाळचा आहे थोडा थोडा लावायचा आहे. पीठ रेस्ट करेपर्यंत मी भाजीची पण तयारी करून ठेवली. आणि आज भाजी म्हणजे खरं तर आज संडे आहे, त्यामुळे काय करणार आहे, भुर्जी करणार आहे सगळ्यांना, त्यामुळे मी कांदा चिरून ठेवला. आणि का तोपर्यंत म्हणजे पीठ पण थ हे होते ना, आराम करते मग, त्यामुळे आता मी कांदा साईडला ठेवणार आणि काय करणार, आधी चपाती करून घेणार, कारण आता पीठ भिजलेलं आहे बरोबर आणि फटाफट लाटून मोकळं होते. ॲज युजल आमच्यात लवकर लागतो स्वयंपाक, त्यामुळे लवकर तुम्हाला असं वाटत असेल, पण तुम्हाला जे नेहमी माझे व्लॉग्स बघतात त्यांना माहितीच आहे की आमच्या घरी लवकर स्वयंपाक लागतो. आणि मम्मी पप्पा अजून आलेले नाही आहेत, तर ते यायच्या आधी मला फटाफट करावं लागतं, कारण आल्यानंतर ते खूप दमून येतात आणि मग लगेच आपल्याला वाढता पण येतं. आणि ऐन मुमेंटला एक जर आपण उशीर जर केला तर मग माणसं भुकेली असतात आणि मग त्यावेळेला आपण बनवत बसणार, ते खूप इरिटेड होतं. म्हणजे आप स्वतःही आपण इरिटेड होतो, फास्ट फास्ट मग करावं लागतं आपल्याला. त्यापेक्षा it is better की तुम्ही निवांत आरामात करा, हो की नाही. तर आता मी चपात्या करून झाल्यात माझ्या, ही लास्ट चपाती आहे. आता हा गॅस बंद करते आणि एका साईडला भात लावते. म्हणजे मगाशी मी सांगितलं ना थोडासा भात आहे सकाळचा, तर थोडंसंच लावायचं आहे. आणि आता फटाफट लावून घेते मी भात. आणि आता काय करते, भात कुकर होईपर्यंत मी भांडी घासून घेते, म्हणजे किचन कट्टा स्वच्छ करते. तोपर्यंत मम्मी पप्पा पण येतील आणि ते येताना अंडी घेऊन येणार आहेत. चला तर आपला किचन कट्टा साफ झालेला आहे, स्वच्छ क्लीन एकदम झालेला आहे. आणि थोड्याच वेळात मम्मी पप्पा आले की अंडी घेऊन येतील आणि मग मी भुर्जी गरम गरम करणार, लगेच जेवायला वाढणार, कारण भुर्जी कसं, भुर्जी ऑमलेट ही गोष्ट अशी असते की लगेच आपल्याला खावं लागतं. चला तर मम्मी पप्पा आले अंडी घेऊन. आणि आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटून नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.